गाडी दाखवा ना.
छडी का टाकू राहिले?
इथं इथं मुरुम तर कुठेच दिसत नाही आम्हाला,
मग एक गाडी
छडीने काहीच होऊन जातं ते आणखी.
सगळी माती आहे.
मुरमाची नाही यांची.
छडी टाकू राहिले, छडीने डायरेक्ट काहीच होणार नाही.
आपण आपल्याला
हॅलो, मी
सिमेंट
मुरुमे टाकू द्यायचं नाही,
काय म्हणतो, आता इकडे
पेक्षा छडी पॅक राहते.
माती टाकू द्यायची.
बघा, एक मिनिट एक मिनिट थांबा. आता इकडे जे तुमचं काम फायनल झालंय, इकडे जे आता जिथं तुम्ही आता वरतून सिमेंट का काय हे करणार आहे तुम्ही, हा याला सिमेंट लावणार आहे का अजून?
ही छडी ही फुटत नाही, मशीननी सुद्धा फुटत नाही अशी राहते छडी.
नाही नाही, अजून त्या मुरमाची लेअर येणार आहे साहेब.
नाही, पण आता तुम्ही माती टाकली हा
अहो, मुरमाची लेअर मुरमाची लेअर येणार आहे ना त्याच्यावर.
ते समजूनच सांगते नाही इथे येऊन.
याच्यावरती नाही, पण मग तुम्ही इथं
एस्टिमेट दाखवा ना.
हा,
नागरिकांना सांगा ना तुम्ही तसं. इथे नागरिक तुम्हाला विचारताय तर तुम्ही माहिती देत नाही, नुसतं चाललं.
ते फक्त म्हणते आ येतो येतो आणि कोणी येत नाही इथं.
आणि हे किती किलोमीटर आहे? हे किती किलोमीटर आहे? नाही म्हणजे इथून आता किती, हा कालवा डायरेक्ट एकशे दहा किलोमीटर आहे.
हो, एकशे दहा
हा, मग हे एकशे दहा किलोमीटर करणार आहे का पूर्ण तिथपर्यंत? तिथपर्यंत
झालेलं आहे ना बोलणं.
हो, एकशे दहा किलोमीटर पर्यंत.
बरं बरं, एकशे दहा किलोमीटर पर्यंत होणार आहे का?
तुम्ही अहो मागच्या वेळेस काढून नव्हते दिले का आम्ही इडून?
का फक्त हे सतरा, हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का फक्त सतरा किलोमीटर करणार आहे?
मग मी होतो स्वतः, मला माहिती नाही.
हा
कॉन्क्रीट किती किलोमीटरचं आहे म्हणा?
नाही नाही, सतरा किलोमीटर होणार नाही.
हा
आणि कॉन्क्रीट किती किलोमीटर आहे?
मुरमाची जागा सुद्धा घेतलेली आहे आम्ही.
हा
तिथं मुरुम एक लेअर येणार आहे त्याच्यावर, पूर्ण कॉम्पॅक्टेड मुरुम होणार आहे. मुरुमच्या आपले दोन्ही साईडला रोड आहेत, I P side, S R side. एक साईडला साडेपाच मीटरचा रोड होईल, दुसऱ्या साईडला साडेतीन मीटरचा रोड होईल.
नाही, आता तुम्ही तुम्ही इथं माती टाकून लेवल केलंय आणि आता नंतर याच्यावर डायरेक्ट मुरुम टाकणार आहे का तुम्ही, का सिमेंट सिमेंट टाकणार आहे? हा
नाही, सिमेंट नाही सर, सिमेंट नाही, सिमेंट नाही.
आम्हाला लेआउट दाखवा ना, लाईन आउट दाखवा ना सिमेंटचा, कुठं कुठं सिमेंटचा लाईन आउट का बरं दाखवते नाही अधिकारी येऊन इथं?
हा आणि तुम्ही यांना ते लेआउट का बरं याचं जे काही तुमचं जे जे काही इथं काय इथलं जे वर्क ऑर्डर आहे ना समजा, त्याच्यामध्ये कसं काम आहे काय आहे त्याचा एस्टिमेट दाखवा ना तुम्ही शेतकऱ्यांना.
ठीक आहे, मी गव्हर्नमेंटचे साहेब आहेत, मला कॉल येतो त्यांचा,
हा
येतेच नाही ते तर, ते आले तर पैन देऊ आपण.
त्यांचा एकदा कॉल घेतो, कुठं आहेत बघतो आणि त्यांना घेऊन येतो तिथं.
बरं बरं, या घेऊन या त्यांना इथं घेऊन या.
हा, आम्ही थांबतो आहोत.
हा
त्यांना सांगा, जर नाही
हो
लवकर या, नाही तर मशिनरी काढून घेऊ.
आले तर बंदच राहील काम, असं सांगा ना तुम्ही.
हा, आता मी तुम्हाला समजून सांगतो साहेब याच्यात काय. धरा, कोणाचा मोबाईल आहे? ए दादा त्यांचा धर रे भाऊ. हे बघा याच्यात काय इश्यू आहे आता, जिथं जिथं हे झालेलं आहे, डॅम्पिंग झालेलं आहे, म्हणजे जिथं मध्ये गेलेलं आहे क्षेत्र कॅनॉलचं, ते एका लेवलला आणायचंय.
हम्म. हा
आता हे लेवल आणायला काय करते, जी साईडची जागा आहे ना ती खोदते, ती खोदायला नाही पाहिजे
हा
हा,
टेक्निकली. ह्या गोष्टीवर आमचं दोन महिन्यापूर्वी तिथं दीड महिन्यापूर्वी वाद झाले होते. त्यांना म्हटलं तुम्ही आम्हाला एस्टिमेट दाखवायला आणा, तर पाटबंधारे खाते सिव्हिल डिपार्टमेंट फोनवर बोलले नाही आम्ही घेऊन येतो, उद्या येतो, परवा येतो.
हम्म.
आजपर्यंत ते इथं शेतकऱ्यांचं त्यांनी समाधान नाही केलं. ऍक्च्युली हा ह्या सेक्शन मध्ये व्ही सेक्शन मध्ये कॅनॉल करून आणि साईडला पण उतार करावा लागतो या बाराव्याला. ते काय करताय साहेब, साईडना खोदताय तिथं, ते खोदायची परवानगी त्यांना नाहीये. आणि दुसरी गोष्ट, सगळा सगळी माती सगळी माती आहे.
छडी माती सुद्धा नाही छडी.
अजिबात मुरुम मुरुमाची एक गाडी सुद्धा त्यांनी आणून टाकलेली नाही. ते ते तुम्हाला काय बोलले आता, आम्ही मुरुमाची जागा घेतलेली, दाखवा ना ती जागा घेतलेली आहे, पण ते टाकत नाही इथं. ते फक्त नंतर काय करणार, त्याची जर स्केल पाच याची असेल इंचची तर दोन अडीच इंचाचा फक्त मुरुम टाकणार ते, आणि इन्स्पेक्शन करून आणि वर्क ऑर्डर त्यांचं सगळं म्हणजे फायनल करून घेणार. आमचं हेच दुमत आहे, आमचं फक्त एकच मत आहे का त्यांनी आम्हाला जिथं लाईन आउट आहे, लाईन आउट म्हणजे काय आस्तरीकरण, ते पॅच पॅचेस कुठं आहे ना ते आम्हाला आज दाखवून द्यावं, किंवा ज्या ज्या ग्रामपंचायती येतील, हा म्हणजे सपोज आता हे सोमठाणा ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे, मेंढीच्या ना, बोलवा ना तुम्ही लोकप्रतिनिधी बोलवा, भाऊ आम्ही इथे हे करतोय, आमचं जर त्याच्यात ऑब्जेक्शन नसेल किंवा आमच्या शेतकऱ्याला जर अडचण असेल का त्याच्याकडे पाणी लिकेज होतंय तर तुम्ही तिथं करायला आमची अडचण नाही.
हा जे काय एस्टिमेट जे काय असेल त्यांनी दाखवलं पाहिजे. हम्म. नाही आणि नाही बरोबर आहे. बघा या माध्यमातून म्हणजे जो कुठेही सरकारी काम जर होत असेल, एखादा रस्ता असेल, एखादी मोरी असेल, आता हे याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण असेल, परंतु सगळ्यात पहिले एक नियम आहे, इथं येणारा जो ठेकेदार कोण आहे, कोणाला काम दिलंय, किती कोटीचं काम आहे. आता हे नऊशे ते हजार कोटीचं काम आहे, मग तिथं तुम्ही बोर्ड लावा आणि त्याचं कसं काम होणार आहे हे नागरिकांना कळलं पाहिजे. म्हणजे जे सुज्ञ नागरिक आहे ते जाता येता लक्ष ठेवतील ना. म्हणजे इथे यायचं अधिकाऱ्यांना, त्यांना म्हणायचं मला माहित नाही, त्यांना म्हणायचं मला माहित नाही, आणि मग इथं नंतर काम होऊन गेल्यावर कोणाला काही पडलेलं नाही.
बरोबर.
आणि मग तिथं जिथं एक रुपयाचं काम आहे तिथं फक्त चाराण्याचं काम करायचं आणि पंच्याहत्तर पैसे एक सगळ्यांनी वाटून घ्यायचे.
वाटून घ्यायची.
हा सगळं पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे, गल्ली ते दिल्ली. म्हणून आता उलट सगळं तुमच्यासाठी टाळ्या वाजवा जे जागरूक नागरिक आहे. म्हणजे जर इथं काही काम चाललंय तर इथं येऊन नागरिक येऊन जाब विचारू राहिले का इथं नक्की काम कसं चाललंय आम्हाला सांगा.
अहो, कामाला विरोध आहे आमचा, पहिला कामाला विरोध आहे.
हा, आणि आमचं पूर्ण
आज तरी करणार आता हे बघा
हा.
पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर माझं या माध्यमातून लोकांना आव्हान आहे, तुमच्या आजूबाजूला कुठे काही काम चालू असू द्या, तुम्हाला तो अधिकार आहे, आपण या देशाचे मालक आहे.
सर,
आणि हे पुढारी आणि अधिकारी हे आपले नोकर आहे, आपण यांना पगार देतोय. आमदारला सुद्धा पावणे तीन लाख रुपये पगार आहे, त्याच्या पीएला वीस तीस हजार रुपये तो पगार शासन देते, ड्रायव्हरला वीस हजार रुपये शासन देते, त्याच्या मोबाईलचं बिल सुद्धा आपण भरतोय, त्याच्या गाडीत पेट्रोल डिझेल सगळं आपण टाकतोय. आणि ते काय असं मौती दाव्याला येणार नाही, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला, नागरिकांचे प्रश्न सोडवायला. म्हणून आता आपण जागरूक व्हा, पुढाऱ्यांना जाब विचारायला शिका, अधिकाऱ्यांना जाब विचारायला शिका. आणि आज आता इथं जे काम चाललंय, आता ग्रामपंचायतीचा ठराव आहे, कुठे
ठराव दे रे. ए कुठे सोमठाणे
हा आहे का ठराव
दिला दिला
या ना,
आहे, त्या
दिला दिला दिला.
हो या ना तुम्ही या ना सोमठाणे.
ठरावामध्ये आता ह्या ग्रामपंचायतीने पूर्ण इथं आक्षेप घेतला, तर इथल्या नागरिकांचा हा तर इथल्या ह्या नागरिकांचा ह्या कालव्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाला का विरोध आहे?
सांगवीचं ऑलरेडी आम्ही पाचव्या महिन्यात दिलेला आहे ठराव. हे सोमठाणेवाले या तुम्ही राहू या ना सोम.
हे काय सगळं?
या या जा ना, जा ना जा.
थोडं मागे जा ना तिकडे.
तर या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाला इथल्या नागरिकांचा का विरोध आहे? काय नक्की यांच्या समस्या, या समस्या तुम्ही समजून घेतल्या का कधी?
सगळ्यांचे फोटो आले पाहिजे आज कर.
हा, मग इथे येऊन तुम्ही नागरिकांबरोबर समजून घेतलं पाहिजे यांचा विरोध काय आहे.
सुदाम नाना
म्हणजे अधिकाऱ्यांनी यायचं काम सुरू करायचं, शेतकऱ्यांनी विरोध केला का तेव्हा बंद करायचं, रात्रीचं चोरा लुपी लपी करायचं, हे का चाललंय? आणि जर खरंच ही जनता जनार्दन जर या देशाची मालक आहे आणि ते जर जाब विचारताय तर मग तुम्ही त्याला ते उत्तरे दिले पाहिजे.
प्रसाद समोर आहे.
या या इकडे तुम्ही त्याला ते प्रश्न त्याची उत्तरे दिले पाहिजे.
हा, येतो येतोय. सगळं सगळं कव्हर करू.
आणि आज या नागरिकांचा तुमचा सगळ्यांचा विरोध काय? या सिमेंट कॉन्क्रीटीकरणाला विरोध काय?
हे बघा, मी सांगतो, विरोध विरोध असण्याचं कारण असं आहे, एकोणावीसशे दहा साली हा कॅनॉल झालेला आहे.
नाही, विरोध असण्याचं कारण काय? हा बरोबर,
हा इंग्रजकालीन कॅनॉल आहे आणि महाराष्ट्रातला हा प्रथम कॅनॉल आहे की जो कॅनॉल बारमाही कॅनॉल आहे.
हा हा
आणि बारमाही कॅनॉल हा शेतकऱ्यांना बाराही महिने पाणी शेतीसाठी देण्यात यावे त्याच्यासाठी हा कॅनॉल आलेला आहे. आणि यांनी आस्तरीकरण करून म्हणजे आम्हाला तोंड दाबून बुक्क्यांचा मार चालवला. हे जर पाणी पर्क्युलेट नाही झालं तर आमची शेती कशी चालल, आमचे जनावर कशावर जगतील, आमचं पोट पाणी कशावर चालल? आणि हा पूर्ण कॅनॉल हा पूर्वीपासून हा याचं पाणी आरक्षित नाही कुठं, नंतर पाणी आरक्षित झालं नाशिक शहर झाल्यानंतर, तोपर्यंत या कॅनॉलचं पाणी शंभर टक्के शेतीसाठी होतं.
हा
शेतीसाठी होत.
नंतर ते कॅनॉलचं पाणी नाशिक याच्यासाठी ते एम I D C ला वगैरे ते पाणी आरक्षित झालं. उरलं सुरलं ते काय ते थेंबर पाणी आहे ते पण आम्हाला नाही, मग आम्ही जगायचं कशावर?
नाही बरं, आता आता अधिकाऱ्यांशी आपण जेव्हा बोललो
आणि आपल्या
हा, अजून महत्वाचं आमचे ऊसाचे ऊसाचे जे कारखाने, हा हा
नाही बरं, मला सांगा. नाही नाही, आता आता ऐका ना, अधिक अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे का बा जे पाणी आता आपण इथून जातोय तर त्याचा लॉस होतो, म्हणजे झिरो पाणी हे होऊन जाते, त्याचं ते शेवटपर्यंत जात नाही.
हा हा बरोबर. सरांनी इतका सुंदर प्रश्न केला, ह्या प्रश्नाला माझं एकच उत्तर राहील. आता अधिकारी हे गव्हर्नमेंटचे म्हणजे महाराष्ट्र स्टेटचे, आणि दुसरीकडे तुम्ही बघा सांगवी झालं, सोमटण झालं, खालचे दहिवडी, उजनी हे जे गाव आहे किंवा मेंढी गाव हे अटल भूजल योजनेमध्ये डार्क झोन मध्ये येत्या. मग एका बाजूने गव्हर्नमेंट म्हणतं का हे गाव डार्क झोन मध्ये यांना पाणी नाहीये, आणि दुसऱ्या बाजूला पाटबंधारा खातं म्हणतं का वॉटर लॉस होतं. मग हे पाणी जातं कुठं? हे काय साहेबांच्या शेतांना पाणी जातं का? मग जर शेतकऱ्यालाही नाही, जर गाव डार्क झोन मध्ये तर मग पाणी पाहिजेत ना आम्हाला.
बरोबर
होल मारा तुम्ही, पाणी वॉटर टेबल चेक करा ना.
आणि मोठ्या स्कीम आपण इथून बंधाऱ्याला दिलेले आहे.
नाही आणि हा
हा,
हो,
चार ते पाच
आणि एवढं महत्वाचं
या पाटाच्या भरोश्यावर दिलेले आहे
गावं इथून
बर का
सगळे.
जोडलेले आहे आपले.
सर,
जोडलेलं आहे गाव.
पाच चार ते पाच गावांना पाणी सोमठाण्यातून आहे आणि ते इरिगेशनच्या खेटून विहीर करून
पाटाच्या भरोश्यावर
हा इरिगेशन बंगल्याचे खेळ
खेटीतून आहे. आणि हा इरिगेशनच्या हद्दीतच विहीर आहे आणि त्याला जर हे आस्तरीकरण झालं तर त्याला त्या विहिरीला पाणी राहील का? ती कोट्यवधी योजना कसं काय राबवली मग?
पिण्यासाठी पाणी.
अटल भूजल
म्हणून
सगळे सगळे गाव.
आणि आपल्या जमिनी अक्वायर
माझं आता बघा या
म्हणजे हेच गाव नाही
करेल, याच पाटाला करेल,
बघा इथल्या
बर का,
आपल्या जमिनी या पाटाला जाईल.
आणि आमच्या जमिनी ह्याच पाटाला आस्तर करेल ना.
आमच्या शेतकऱ्याचा विरोध विकासाला नाही. बघा, जिथं गरज आहे तिथं तुम्ही सिमेंट कॉन्क्रिटीकरण करा, जिथं गरज नाही तिथं करू नका.
तिथं करा करा
जर समजा आता एखाद्या तुम्ही इकडे सगळं सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलं आणि आता यांचं म्हणणं आहे त्याच्या त्या पाण्याच्या भरोशावर ज्या विहिरी खोदल्या आणि त्या विहिरीचं पाणी गावाला प्यायला जाते, समजा उद्या त्या विहिरीचं पाणी जर बंद झालं आणि त्या गावांना मग उद्या ताना शिरायला लागेल, म्हणजे पाय पाण्यात आणि घासा कोरडा, अशी परिस्थिती इथल्या लोकांची होईल.
पाच सहा गावांना
त्यामुळे इथल्या लोकांची समस्या समजून घ्या आणि हे सगळ्यात मोठं कर्तव्य या अधिकाऱ्याचं आहे. मी या माध्यमातून आता सोनल सहाणे मॅडम ना, हा शहाणे, मी त्यांना आता आम्ही फोन केला होता, त्यांनी काही उचलला नाही, तर त्यांना माझी या माध्यमातून एक विनंती आहे का तुम्ही ह्या याला लागून जेवढ्या जेवढ्या ग्रामपंचायती आहे, जेवढे जेवढे गाव आहे त्या गावांच्या येऊन बैठका घ्या, शेतकऱ्यांच्या समस्या समजून घ्या, नक्की त्यांना काय, नाही तर मग आपलं सरकारचं चालू आहे आंधळ धळतं कुत्रं पीठ खातं, जे लोक मागत नाही ते करायचं आणि जे मागताय ते करायचं नाही.
करायचं.
हा विमा देताना शेतकरी म्हटले आम्हाला त्या ज्या अटी आहे त्या शिथिल करा, त्या केल्या नाही आणि एक रुपयात विमा दिला. अरे पण हे हजार रुपये विम्याचे होते, एक रुपया शेतकरी देतो, नऊशे नव्याण्णव सरकारच्या तिजोरीतून तुम्ही विमा कंपनीच्या घशात टाकी द्या ना. आणि मग शेतकरी म्हणतो एक रुपयात भरेले, जाऊ द्या मरू द्या, पण मग कंपनी आणि मग सरकार वाटून घेते ते पैसे. म्हणून आम्हाला विमाची रक्कम कमी नको होती, आम्हाला त्या अटी शिथिल करायच्या होत्या. तसं आता इथल्या शेतकऱ्यांचा विरोध त्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाला नाहीये, पण तो समजून घ्या त्यांचा विरोध काय आहे. जिथं जिथं लिकेज आहे, जिथं लिकेज होतं, फुटतूट होतं तिथं जरूर करा, जिथं मागणी आहे तिथं जरूर करा, जिथं गरज आहे तिथं जरूर करा.
जिथं ज्या गावची मागणी असेल.
पण जर यांचा विरोध काय आहे तो सुद्धा समजावला पाहिजे, यांचं प्रबोधन झालं पाहिजे त्यानंतर. आणि जर यांचा विरोध आहे ना आणि आपल्याला करणं गरजेचं आहे ना, तर त्याला पर्याय काढा ना. या शेतकऱ्यांच्या याच्यापर्यंत मध्ये चाऱ्या काढलाय का, आधी ते काम करा. हा
हा, ते तर काहीच काम नाही, चाऱ्या नाही, कारखान्याचे ब्लॉक होते ते पण बंद केले कंपल्सरी.
जर समजा आता तुम्हाला चारे चाऱ्याचं नेमकं काय आता नियम जो आहे किती याच्यावर आहे,
हो, फोन आला.
नाही, ऑलरेडी आहे त्या चाऱ्या त्या-
चारे आहे.
नाशिक जिल्ह्यापुरताच आहे, पुढून पुढे नाही.
हा
मर्यादित. तिथून मग पुढं मंत्री महोदयांचा हे
नाशिक जिल्हा ओलांडला, या कॅनलने नाशिक
मंत्री
लागतो.
जिल्हा ओलांडला का त्याच्यानंतरून डायरेक्ट त्यांचा नगर जिल्हा चालू होतो अहिल्यानगर.
महोदयांचा विखे साहेबांचा काल काय लागतो ना,
नाही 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 असं असं नाही राहणार ना, असं नाही होणार.
असंच आहे, असंच आहे, मग त्याच्यासाठी ते स्केल नाही दाखवते, नाही दाखवते ते.
असंच आहे. हे आपण अधिकाऱ्यांशी बोलू ना, हे आपण अधिकाऱ्यांशी बोलू ना. नाही नाही
नाही नाही असंच आहे ना ते पूर्ण
मग आम्ही तेच म्हणतो ना,
म्हणजे तो
पूर्ण
जो बोलल ना त्याच्यावर
पूर्ण
कॉन्क्रिटीकरण नाही.
बघ.
कॉन्क्रिटीकरण नाही.
नाही नाही पूर्ण त्यांना जर करायचं असेल तर ते पूर्ण
नाही नाही पूर्ण नाही नाही नाही
नाही नाही नाही नाही नाही.
पूर्ण नाही, नाही
सतराच किलोमीटरच आहे.
सतराच किलोमीटर.
हा, पूर्ण
सतरा किलोमीटर
अरे ते कोणाचं असू नाही तर नसू, पण आपल्याला कॉन्क्रीट होऊ द्यायचं नाही, आपल्या जमिनी जातील ना.
आपल्याला पाणीच नाही ना, प्यायला पंचायत होईल ना हो.
म्हणजे प्रकल्प ज्यावेळेस प्रकल्पग्रस्त आहे, इगतपुरी किंवा दारणा धरणातून किंवा जे प्रकल्प बाधित जे शेतकरी आहे, त्यांचं पुनर्वसन तर अजून तिथं पूर्ण झालेलं नाहीच आहे.
नाही इकडं आमचं
आणि जेवढं म्हणजे आता हा जो गट आहे, हा गट नंबर तेरा हा एक आहे, यांचे मालक एकच आहे, यांच्या जमिनीतून हा जो कॅनल गेला यांचं क्षेत्र पण त्याच्यातून वजा नाही केलंय.
ऑलरेडी समजा हे अडीचशे बिघे जरचं जे क्षेत्र आहे ना, त्याच्यातून एवढा कॅनल गेला. त्या काळी मोबदला नाही भेटला, ठीक आहे, इंग्रज ब्रिटिश कालीन सरकार होतं. आज जर हे क्षेत्र कागदपत्री हे जर मोजलं त्यातले त्यात यांचं म्हणणं असं आहे की आमची लँड ऍक्विजिशन सेंट्रल लाईन पासून दीडशे ते दोनशे फूट, आता तिथून ते मुरुम किंवा माती उचलू राहिले. आता हे त्यांनी सिद्ध पण नाही केलं का त्यांची जमीन आहे तिथपर्यंत. आज हे जर काम करून गेले, उद्या जर त्या शेतकऱ्यांची जमीन जर बाहेर भरली तर हा जो जमिनीचा लॉस हा कोणाचा आहे?
खड्डे भरून कोण देणार आहे?
हा शेतकऱ्यांचा हे परत भरून देणार आहे का? त्याच्यानंतर सतरा किलोमीटर पर्यंतच कॉन्क्रीट करताय, म्हणजे नाशिक जिल्ह्याचे जेवढे हात आहे, म्हणजे जमिनी गेल्या नाशिक जिल्ह्याच्या, धरणामध्ये जमिनी गेल्या नाशिक जिल्ह्याचा आणि फायदा तुम्ही घ्यायचा. ही- ही पद्धत कोणती आहे?
हे बघा, ऐका ना, आम्हाला त्यांना फायदा देण्याबद्दल आमचं दुमत नाही.
विखे साहेबांमुळे.
पाणी तुम्ही घ्या, पाणी आम्हाला द्या, पण एवढेच महत्वाचं, आडात नसलं तर पोरात कुठून येईल? काय चाललंय गव्हर्नमेंटचं? आम्ही त्याच गव्हर्नमेंटचे माणसं आहे, आम्ही मतदान केलेलं आहे.
सर, एकच म्हणणं आहे.
तुम्ही पहिलं पाणी कॅचमेंट एरिया
माती काम करताय, याची मर्यादा वाढत आहे. आता हा सातशे क्युसेकचा आहे, याची मर्यादा त्यांना एक हजार किंवा अकराशे क्युसेक करायची. ठीक आहे, शेवटपर्यंत पाणी जात नाही, जास्त दाबाने सोडल्यावर त्यांना पाणी जाणार, याच्याबद्दल आमचं दुमत नाही. त्यांना पाणी गेलं पाहिजे, ते पण शेतकरी आहे. परंतु अस्तरीकरण करून तुम्ही सिद्ध काही नाही करणार. तुम्हाला मर्यादा वाढवायची, तुम्ही मर्यादा वाढवा, त्याच्याबद्दल दुमत नाही.
बरोबर.
परंतु तुम्ही खालच्या शेतकऱ्यांना जगवण्यासाठी वरचे पूर्ण मारू नका.
नाही नाही तसं करू नका. जर तुम्हाला हे पूर्ण सिमेंट कॉन्क्रीटचं जर अस्तरीकरण जर करायचं समजा, तर ते तुम्ही कराल तर टॉप टू बॉटम पर्यंत, आणि शेतकऱ्यांना पाणी बाहेर कसं जाईल, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्या पाण्याचा लाभ कसा होईल हे नियोजन ठेवा. जर तुम्ही नुसतंच हे एवढंच सतरा किलोमीटर करायचं आणि पुढे हे बघा काय होतं, आता मी अधिकाऱ्यांशी जेव्हा बोललो तर त्यांचं म्हणणं असं आहे का पाण्याची जी गळती होते आणि त्या गळतीमुळे पाणी टोकापर्यंत जात नाही.
त्याला उत्तर दिलं ना सर.
परंतु सर एका ऐका ना सर, माझं तेच मत आहे.
आमच्या गावात डार्क झोन मध्ये ना, मग पाणी जातं कुठं?
तुमचं- नाही, नाही, तुमच्या आमची जर जमीन नापीक होती, असं आम्ही आमच्या शेतकऱ्यांनी तुम्हाला निवेदनच नाही दिलं कार्यकारी अभियंत्याला तर तुम्ही तुमच्या कालव्याची दुरुस्ती करा किंवा तुमच्यामुळे आमची जमीन नापीक झाली.
हा, अटल
ज्यांचा अर्ज आला तिथं नाही करत आहे तुम्ही ना.
जिचा अर्ज आले तेच काम करा.
आमच्या महत्वाच्या
माझी किती पंधरा बिघे जमीन जाईल इथं, काय मला भरपाई मिळेल? तुम्ही खालचा करेल नाही जमीन, जमीन खालचा करेल नाही.
नाही
नाही, बरोबर.
मग याची काही भरपाई
नाही, पण आता ह्या जमिनी तुमच्या उतारातून वजा झाल्या का?
नाही झाली.
नाही झाले.
नाही झालं.
झालं नाही.
नाही, मग या माध्यमातून सरकारला माझी ही पण एक मागणी आहे का जर तुम्ही ह्या कालव्याच्या आजूबाजूला ज्या ह्या पाटाच्या आजूबाजूला ज्या जमिनी शेतकऱ्यांच्या त्या त्याच्या क्षेत्रामधून वजा झालेल्या नाहीये
दुसरा एक वाद असा आहे
नाहीये.
आणि तुम्ही ज्या घेतल्यात आणि आता तुम्ही सांगता की अजून दोनशे मीटर पर्यंत आमच्या हात आहे, म्हणजे उद्या शेतकऱ्याचं शेत आहे त्याला लागून, मग तुम्ही त्या शेतकऱ्याच्या शेतावर बुलडोजर घालणार आहे का?
हे काय ते उकळाल
तुम्हाला जर जमीन पाहिजे असेल, तुम्हाला जर जमीन पाहिजे असेल शेतकऱ्याला त्याचा मोबदला द्या, मग ती जमीन
निम्मी जमीन इकडे गेली, निम्मी जमीन इकडे गेली.
साहेबांनी फोन आले, म्हणलं भाऊ आमचीच हात आहे, उचला तिथून, पण इकडे उचलू नका. आता एवढी माहिती आम्हीच देतो आणि चार चार वखत आमच्या साहेबांनी फोन. काय
सर, इथला आहे ना सगळ्यात महत्वाचा समस्या अशी आहे का संवाद नाही बरं का. अधिकारी लोक असतील किंवा शासन प्रशासनाचा आहे ना, जनतेशी संवादच नाहीये.
अं, बाबाजीचे आले मनान कोणाचे काही चालेल, मनात आलं करोडोचे काम काढायचे, काम करायचे, निकृष्ट दर्जाचे करायचे सर. असं सगळं-
आम्ही त्या दिवशी तिथं कामाला विरोध केला तर अधिकाऱ्यांनी असं केलं का जसे ब्रिटिश जसे फूट पाडत शेतकऱ्यांमध्ये राज्य केलं, ते काय बोलतात, तुम्ही तुमच्या गावापुरतं पहा, दुसऱ्या गावचं तुम्ही ऐकू नका. म्हणजे इथं आम्ही दुसऱ्या गावचं होणार नाही, म्हणजे तुम्ही शेतकऱ्यांमध्ये ते फूट पाडायचा प्रयत्न करताय.
मीच होतो ना.
मग आम्हाला काय वाटणार, ठीक आहे आपल्या गावचं जाऊ द्या, पण शेतकरी सगळी जात एकच आहे, कुठे गेला तर महाराष्ट्रात तो शेतकरी
नाही नाही, बघा इथून तिथून सगळा शेतकरी एकच आहे, प्रत्येक शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे.
ढेकळं खाते.
इथून तर टोकापर्यंत पण पाणी गेलं बघा आम्ही
गेलं पाहिजेत ना.
शंभर वर्ष झाले जातंय.
शंभर वर्षापासून पाणी जाऊ राहिलं.
बरं, पाणी कोणाचं अडलेलं नाही, पाणी जातंय.
पाणी गेल्या शंभर वर्षापूर्वी पाणी जात नाही.
शेवटच्या टोकांचे अर्ज असे राहतात का आमचं पाणी बंद करा, आम्हाला पाणी जास्त झालंय, असे अर्ज आहेत.
आणि एवढं जर असेल
जाऊ दे, पण आपल्याला मारून कशाला जायचं?
नाशिक जिल्ह्याचं पाणी
पाटबंधाऱ्याला जर एवढा शेतकऱ्यांचा विकास करायचा आहे तर तो कडवा कालवा जर केला तर एकदम योग्य राहील, कारण दीड दीड महिना कडवा कालव्याला पाणी सुटल्यावर शेवटपर्यंत जात नाही. तुम्ही तिकडे लक्ष द्या ना, तुम्ही तिकडे लक्ष द्या.
आमच्या आमच्या तालुक्यात काहीतरी करा, सिन्नर तालुक्यात
कडवा कालव्याला दीड दीड महिना पाणी सोडतं तर शेवटपर्यंत जात नाही.
सगळ्यात पहिलं आता मी शहाणे मॅडमला माझ्या माध्यमातून एक विनंती आहे का आता हे काम करताना तुम्ही ह्या आजूबाजूला जे शेतकरी आहे, गाव आहे, त्या शेतकऱ्यांना तुम्ही विश्वासात घ्या, त्यांना पटवून सांगा की नक्की हे काय आणि त्यांच्या समस्या समजून घ्या.
आधी हे काम बंद करा.
कारण यांना तुम्ही यांचं समाधान केल्याशिवाय तुम्ही विनाकारण इथं विरोध होतोय, र- काम बंद केलं जाते आणि मग परत यायचं तुम्ही तुमच्या या लोकांनी चोरीला कामं करायचे.
नाही, आम्ही आता काम नाही
बंद करा, बंद करा, कॉन्क्रिटीकरण बंद करा, बंद करा, बंद करा,
कॉन्क्रिटीकरण बंद करा, बंद करा, बंद करा,
कॉन्क्रिटीकरण बंद करा. कॉन्क्रिटीकरणाला आमचा विरोध आहे आणि आम्ही काय म्हणत नाही का आम्हाला लगेच कॉम्पेन्सेशन त्या जमिनीचं. आमच्या आजो वाढ वडिलांनी ते तसंच दिलेलं आहे ऑलरेडी. आणि खालच्या लोकांना पाणी जायबद्दल आमचं दुमत नाही.
नाही नाही, आता ऐका ना, नाही आता आता होतं काय याच्यामध्ये, ऐका काय होतं, काही ठिकाणी आम्ही स्वतः सांगतो का कॉन्क्रिटीकरण करा.
अहो, जाताच आहे ना
काय होतं जिथं गरजेचं आहे ना तिथं करा.
हा, जिथं गरजेचं आहे.
कारण कॉन्क्रिटीकरण आहे हा सुद्धा एक विकासाचा भाग आहे. का हे पाणी आपल्याला जिथं शंभर लिटर पाणी लागणार आहे ना तिथं तर आपल्याला पन्नास लिटर पाण्यातच होईल. हे असं हेच कॉन्क्रिटीकरण केलं तर जे वेस्टेज पाणी जातं ते जाणार नाही आणि टोकापर्यंत शेतकऱ्यांना मुबलक पाणी मिळेल. हा शासना- ऐका ना, हा शासनाचा
वेस्टेज पाणी जातं कुठं सर?
नाही, नाही, ते निळवंडे तिकडे प्रॉब्लेम होता, तिकडे फास्ट करायला
उद्देश आहे.
नाही, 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 निळवंडे पाणी वेस्टेज जातं कवा म्हणावं लागेल माहिती का?
पाहिजे होतं ते.
खालच्या शेतकऱ्यांनी तक्रार केली, माझं उपळून गेलं तर त्याला काय म्हणतात, वेस्टेज म्हणतात.
बरोबर.
आणि जर तुम्हाला प्यायला पाणी असं पाझरून आलं तर त्याला त्याला काय म्हणायचं, वेस्टेज म्हणायचं का? माझी विहीर आहे समजा शं- पन्नास फूट पाटापासून तिच्यापर्यंत कॅनलचं पाणी आलं, माझ्या बापांना जमीन दिली म्हणून, इंग्रजांनी आमचा उपकार केला, इकडून कॅनल नेला म्हणून. बाकी शा- महाराष्ट्र शासनानं आतापर्यंत जेवढे कॅनल करेल त्याच्यापैकी अनसक्सेसच जास्त आहे.
सगळे अनसक्सेस. हा सक्सेस कॅनल आणि तो झिगझॅग नेलेला आहे असं कारण काय आहे percolation होण्यासाठी.
यांचे सक्सेस आहे, हा सक्सेस कॅनल आहे. हा, आणि तो सरळ नाही नेलेला. तुम्ही या कॅनलचे टन मोजा किती आहे, सगळे कॅनलचे टन असे असे नेलेले आहे.
पर्क्युलेशन
ते कशा करता नेलेले? पाणी अडलं पाहिजे, पाणी जिरलं पाहिजे.
बरोबर.
हा हा असा नाही नियम का पाणी नुसतं खालीच न्यायचंय, खाली न्यायचंय, खाली द्यायचंय. पण इथं आमच्याकडे पण पाणी आम्हाला प्यायला तर असलं पाहिजे, खायला तर असलं पाहिजे.
द्या त्यांना.
साहेब, माझी दोनशे बिघे जमीन उपलेली आता.
हा.
मी अर्ज केला का?
नाही.
माझी जमीन उपळली, तुम्ही बंद करा म्हणून.
नाही नाही, अर्ज नाही काय काय करायचं?
का ते नाही कॉन्क्रीट कर. काय करायचं?
जिथं तुम्हाला अर्ज असेल तुमचं तिथं कॉन्क्रिटीकरण करा.
हा, त्याला आमचा विरोध नाही.
आणि शिवाय दीड शंभर वर्षापासून पाणी जातंय खालच्या गावाला.
माझी जमीन आहे.
एकोणावीसशे दहा पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं पाणी गेलंय.
खाली जाते.
आता सव्वीस मध्ये जाईना का?
आणि आता आता का बरं जाईना? म्हणजे तुम्हाला फक्त बिअरच्या कारखान्यांना यांना पाणी वाढवा न्यायचंय तिकडं, शेतकऱ्यांसाठी नाही न्यायचं तिकडे.
हा
शेतकऱ्यांसाठी.
कारखाने दारूचे, बिअरचे.
दारू दारू.
त्याच्यासाठी नाही.
साहेब, दोन दोन महिने कॅनल चालतो. शिर्डीमध्ये इरिगेशनच्या एकाही चारीला पाणी सुटत नाही.
जिथं
एकाही चारीला पाणी सुटत नाही. दोन महिने कॅनल चालून सुद्धा.
काम करा.
नाही नाही आता तुम्ही
चाऱ्या सगळ्या बंद केलेल्या आहेत.
साऱ्या सर्व बंद आहे.
या माध्यमातून माझं या पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना माझं एक विनंती आहे की तुम्ही ह्या अ, कालव्याच्या बाजूला, ह्या पाटाच्या बाजूला जे शेतकरी आहे त्यांना विश्वासात घ्या, त्यांच्या समस्या समजून घ्या आणि त्यांचंही प्रबोधन करा. नक्की काय करताय तुम्ही, तुम्ही इथं काय करू राहिले हे त्यांना तर सांगा, कसं करू राहिले हे त्यांना सांगा ना, आणि हे कशासाठी करतोय, याचे फायदे काय, तोटे काय ते सांगा ना त्यांना. त्यांच्याशी संवाद साधा. तुम्ही कोणाशी का संवाद न साधता ज्यांच्यासाठी काम करू राहिले त्यांनाही न विचारता तुम्ही हे जे काही कामं होऊ घालता याच्यामध्ये फक्त अं, ठेकेदाराची टक्केवारी भेटती, अधिकाऱ्याला टक्केवारी भेटती, शेतकरी
शेतकऱ्यांना देशधोडीला
लोकप्रतिनिधी.
हा त्यांच्या त्यांचा फक्त मलाही त्यांच्या भेटती. हा
महिना टू महिना रोटेशन आहे आमचं. रोटेशन केलंय त्यांनी वीस दिवसाचं, पंधरा दिवसाचं. आमचं कंटिन्यू महिना टू महिना रोटेशन आहे कॅनलचं या बारा
आमच्या पिढ्या पिढ्या बरबाद होऊन जातील आणि आमचे पोरं ऐका, सर.
कॅनल आहे फक्त बारमाही सर. एक आमचा आहे, एक कोयनाचा आहे आणि एक पवार साहेब.
बरं, आले का ते अधिकारी, आले का नाही?
ते येणारच नाही हो, लिहून देतो.
हा, ते येणार नाही. सर, ऐका दोन मिनिटं.
नाही, नाही, या माध्यमातून माझी एकच विनंती आहे की या शेतकऱ्यांना समजून घ्या आणि यांना हे समजून सांगा नक्की काम काय चाललंय. शेतकरी विकासाच्या विरोधात नाहीये, परंतु शेतकऱ्याचं नुकसान होऊन विकास करू नका आणि यांना समजून घ्या ना, आणि काय कुठं लॉस होतोय, काय होतंय नक्की, आणि कॉन्क्रिटीकरणाने काय फायदा होणार आहे हे तुम्ही या शेतकऱ्यांना समजवलं तरच इथं काम होणार आहे, नाही तर काम होणार नाही.
नाही, होऊन द्या.
संवादच करत नाही, नाही.
आता आम्ही
संवाद साधून ऐका ना, जे काही
कॉन्क्रिटीकरणाला आमचा शंभर टक्के.
मोकळा करून घ्या, करून घ्या आणि तुम्हाला जेव्हा पाणी सोडा तेव्हा पाणी सोडा. पहिले हा मोकळा करून घ्या फक्त एवढं.
सर, आमच्या पिढ्यान पिढ्या पुढचे पुढची पिढी देशोधडी लागल, पोरं चोरा करतील आणि देशोधडीला लागतील.
चला, आपण आता या अधिकाऱ्यांना एक आव्हान आहे का तुम्ही शेतकऱ्यांना विश्वासात घ्या आणि हे काम काय चाललंय याचं याचं इस्टिमेट त्यांना दाखवा.
जिथं गरज आहे तिथं करा.
सगळ्यात पहिलं तुम्ही नक्की काय करताय शेतकऱ्यांना माहित नाही. तुमचा एक अधिकारी एक अधिकारी येतो, माती टाकी टाकणार आहे फक्त, दुसरा म्हणतो नाही त्याच्यावर मुरुम येणार आहे, तिसरा म्हणतो सिमेंट येणार आहे. नक्की इथं काय चाललंय हे शेतकऱ्यांना सांगा आणि त्याशिवाय तुम्ही काम करू नका. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. अधिकारी काय येणार नाही?
नाही येणार.
परत त्यांना फोन लावून द्या सर. फोन लावून द्या.
सांगून सांगून जाणं सांगून.
चालू जर झालं तर काचा पडून एवढं द्या ना.
ए, जाऊ दे रे भाऊ, तुम्ही पुढे घ्या.
हो, ठराव घ्या, ठराव.
ठराव घ्या आपला.
मशीन मशीन तिकडे घ्या.
काढा हे.
हे ना हे बा- हे काढून घ्यायला लावा.
मशिनरी इकडे घ्या भाऊ.
ए, तिकडे घ्या बरं तुम्ही.
हे मोकळं करा. बसा बाहेर, बसा बाहेर.
भाऊ
बांगल्यात जाऊ द्या, ही माती काढून घ्या. ही माती काढून घ्या.
थांबा थांबा.
हे थांबा ना, पाच दहा मिनिटं थांबा ना.
यांना काढून द्या आणि मग जाऊ.
नाही नाही, ते साहेबाशी बोलून घ्या.